नमस्कार मित्रांनो, न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि दुपारी म्हणजे साधारण चार वाजल्याच्या दरम्यान आपण नीरा नदीच्या ब्रिटिशकालीन पुलावर होतो आणि या पुलावर आता जर आपण पाहिलं, आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि या दरम्यान जर आपण नीरा नदीच्या या पुलावर पाहिलं तर या पुलावरून पाणी चाललेलं आहे. वीर धरणामधून आत्ता त्रेसष्ट हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते आणि त्यामुळे नीरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. नीरा नदीचा हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे तो आता पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. आज सकाळपासूनच पावसाने चांगली हजेरी लावली. मागील दोन तीन दिवस देखील या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. नीरा खोऱ्यातील सर्वच जी धरणे आहेत ती आता जवळजवळ पूर्ण भरलेली आहेत आणि त्यामुळे नीरा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. आज हे मोठ्या प्रमाणात पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे नीरा नदीला जी आहे ती पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि नीरा नदी पात्रात आता आपण पाणी पाहू शकतो की जो जुना नदीचा पूल आहे या पुलावरून हे आता पाणी चाललेलं आहे. काही वेळानं आणखी पाणी या ठिकाणी येईल. साधारण साडेचार वाजल्याच्या दरम्यान सत्तावन्न हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात आलं होतं आणि त्यानंतर आत्ता साडेपाच सहा वाजल्याच्या दरम्यान पुन्हा त्यामध्ये वाढ करण्यात आली आणि त्रेसष्ट हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदी पात्र आपण पाहू शकतो की अत्यंत पाणी हे मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि नीरा नदी काठी आता पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की नीरा नदीचा या पुलाचा पश्चिमेकडील जो भाग आहे तो भाग आपण पाहू शकतोय. या ठिकाणी जे दत्त मंदिर आहे, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घातलं जातं, हा दत्त घाट देखील आता पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दत्त मंदिर देखील मोठ्या प्रमाणात पाण्याखाली गेलेलं आहे आणि हा जो परिसर आहे तो आहे नीरा येथील जो रेल्वे पूल आहे, हा रेल्वे पूल आपण पाहू शकता कशा पद्धतीनं रेल्वे पुलाखालून हे पाणी येते. नीरा खोऱ्यामध्ये आज पावसाने दमदार हजेरी लावली आणि त्याचा परिणाम म्हणून मागील दोन वर्ष या नीरा नदीला पाणी आलं नव्हतं, मात्र यावर्षी मात्र ओला दुष्काळ पडतोय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली. अजूनही तीन चार दिवस पाऊस सांगितलेला आहे, हवामान विभागानं तसा अंदाज वर्तवलेला आहे आणि त्यामुळे पुढील काळात ओला दुष्काळ निर्माण होण्याची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.